नमस्कार, M N News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगरपरिषद हद्दीतील अनधिकृत होर्डींग काढणेबाबत नगरपरिषदेने कारवाई सुरू केलेली आहे. याकरिता स्वतंत्र यंत्रणा तयार केलेली असून शहरातील सर्व अनधिकृत होर्डींग बोर्ड काढणेबाबतच्या सूचना मुख्याधिकारी अशोक साबळे यांनी संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना दिलेल्या आहेत. त्यानुसार दरेकर बिल्डिंगवरील होर्डींग काढून नगरपरिषदेने सुरुवात केलेली असून सर्व अनधिकृत होर्डींग काढण्यात येणार आहे. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
सर, तुम्ही या इकडे. सर, सर, इकडे या.
ये दाबून जा तिकडं, वरून ये तिकडं.
सर, तुम्ही या इकडे. ते इकडे लटकून आहे ना, हा बॉक्स इकडे आला. आला, आला, आला.
आलो आलो आणतो, आलो आलो आणतो.
ओके.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.